नव्वदच्या दशकात बाळासाहेबांनी शिवसेनेचा राज्यभर विस्तार केला. याला कारणीभूत ठरलेली एकमेव गोष्ट म्हणजे बाळासाहेब ठाकरेंची वक्तृत्वशैली. भाषणाच्या जोरावर सभा, सभांच्या ताकदीवर निवडणुका जिंकण्याचं कसब त्यांना माहिती होतं. काही अंशी राज ठाकरेंनी दोन हजार नऊला विधानसभा निवडणुकीत हा प्रयोग केला. तेरा आमदार विजयी झाले होते. दोन हजार सातला राज ठाकरेंनी शिवसेना सोडली. स्वतःचा पक्ष उभा करण्याची जबाबदारी त्यांच्यावर होती. आता uddhav thackeray यांच्यावरही हीच जबाबदारी आली. दोन हजार बावीसला शिवसेना फुटली. ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद गेलं. आता पुन्हा ते पक्षविस्तार करतायत, पक्ष बांधणी करतायत. बाळासाहेब ठाकरेंनी जहाल भाषणं केली. लोकांनी बाळासाहेबांचं व्यक्तिमत्व म्हणून ती स्वीकारली. शिवाय अनेक संघर्षाची किनार त्यांच्या भाषणात होती. लोकांनी thackeray शैली म्हणून त्या टोकाच्या भाषेचा स्वीकार केला होता. आता uddhav thackeray देखील अशा प्रकारचीच भाषणं करतायत. बाळासाहेब होण्याचा ठाकरेंचा प्रयत्न यशस्वी होणार का? चला तर मग पाहूयात. नमस्कार, मी वर्षा बसमारे, मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर uddhav thackeray चांगलेच ऍक्टिव्ह झालेत. त्यांनी मुंबईत शाखा प्रमुखांचा मेळावा घेतला. या मेळाव्यात त्यांनी जोरदार भाषण केलं. ते म्हणाले, कालपर्यंत माझ्यासोबत असणारे लोक माझ्या घरावर चालून येत आहेत. अनिल देशमुख त्यांनी सांगितलेले की मला आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांचे डाव होते, पण हे सगळं सहन करून मी हिंमतीने उभा राहिलो. मी तडफेने उतरलोय. तेव्हा एक तर तू राहशील नाहीतर मी राहीन. शाखा प्रमुखांचा हा मेळावा मुंबईच्या रंगशारदा सभागृहात पार पडला. यावेळी thackeray इतर वेळेपेक्षा वेगळे दिसून आले. ठाकरे यांनी फडणवीस यांच्यावर जोरदार टीका केली. ते म्हणाले, गीतेमध्ये हेच सांगितलंय की ज्यावेळी अर्जुनाने पाहिले की सगळे नातेवाईक त्याच्या विरोधात आहेत, युद्धभूमीवर उभे ठाकले आहेत, यातना होणं तर स्वाभाविक आहे, त्या यातना मलाही होत नसतील का? भाजप म्हणजे चोर कंपनी, हा राजकारणातील शंड माणसं आहेत. लोकसभा निवडणुकीत शिवसेनेच्या दोन्ही गटांनी चांगली कामगिरी केली. तुलनेत शिंदेच्या गटाने फक्त पंधरा जागा लढवल्या होत्या, त्यापैकी आठ जागा विजयी झाल्या. ठाकरेंनी ही ताकद दाखवली. thackeray गटाच्या नऊ जागा विजयी झाल्या. दोघांमध्ये फक्त एका जागेचा फरक आहे. मात्र ठाकरेंनी एकवीस जागा लढवल्या, शिंदेंनी फक्त पंधरा. शिंदेंचा हा चांगला स्ट्राईक रेट अनेक गोष्टी अधोरेखित करतो. शिंदेंनी हिंदुत्वाचा नरेटिव्हला यशस्वीरित्या मतदारांपर्यंत पोहोचलं. मराठा नेता म्हणून प्रतिमा प्रस्थापित केली. आक्रमक भाषणामुळे बाळासाहेबांच्या लिगसीवर ते क्लेम केला. ठाकरेंना आता याच मार्गावर पुढे जायचंय, त्यामुळे ठाकरेंनी भाषणाचा टोन बदललाय. तसं पाहायला गेलं तर लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरलाय. त्यामुळे आता ठाकरेंना महाविकास आघाडीत राहून स्वतःला काँग्रेसपेक्षा वरचढ सिद्ध करण्याची गरज आहे. त्यामुळे thackeray सध्या त्या मार्गाने जाताना दिसतायत. महाविकास आघाडी सध्या काँग्रेस लोकसभेत मिळालेल्या यशानंतर त्यांचं मनोबल उंचावलंय.
त्यामुळे काँग्रेस सातत्याने विधानसभेसाठी जास्त जागांची मागणी करतंय. त्यामुळे ठाकरेंना स्वतःला पुन्हा सिद्ध करण्यासाठी नव्याने पक्ष उभारणी करणं गरजेचं आहे आणि हे त्यांच्या लक्षात देखील आलंय. कुटुंब प्रमुख म्हणून उद्धव ठाकरेंनी आपली प्रतिमा निर्माण केली होती. कोविड काळात चांगला प्रचार देखील त्यांनी केला होता. लॉकडाऊनमध्ये संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून त्यांनी प्रतिमा निर्माण केली. याच प्रतिमेच्या जोरावर ठाकरेंनी संवेदनशीलता मिळवली, मतही मिळवली होती. आता निवडणुकीच्या तोंडावर ठाकरेंनी भाषणं तीव्र केली आहेत. बाळासाहेबांच्या शैलीला ते पुन्हा जिवंत करू पाहतायत. याचा निवडणुकीत लाभ होतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.